नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
निवडणुकाच आहेत आणि त्यामध्ये आपल्या मावळ लोकसभेमध्ये दोन्ही अटीतटीचे उमेदवार आमने सामने आहेत. तर तू आता एक पहिल्यांदाच मतदान करणार आहे, तर त्याबद्दल तुला नक्की तुझं मत काय आहे आणि तू कशा प्रकारे ते तुझं जे मत आहे त्याचा उपयोग करणार आहे?
आता निवडणूक ही लोकसभेची आहे, केंद्राची निवडणूक आहे, त्यामुळं मुद्दे देखील तसेच असणार. केंद्राच्या लेवलचे मुद्दे असणार, देश पातळीचे. त्यानुसार मग ते मुद्दे असेल किंवा देशाची सुरक्षता किंवा सीमा प्रश्न असेल, देशाचे नागरिकांचे प्रश्न असेल, मग मोठे मुद्दे असेल. हे काय गाव लेवलची निवडणूक नाही, केंद्राच्या लेवलची निवडणूक आहे, मुद्देही तसेच आहे. त्यामुळे त्या लेवलला जो उमेदवार म्हणजे विकास करेल त्या उमेदवाराला निश्चित मी मतदान करेल.
आता पण समोरासमोर दोन आहेत आणि एक महिन्यामध्ये त्यांना आपल्याला वोटिंग करायचं आहे. तर संजोग भाऊ वाघेरे पाटील का आप्पा बारणे या दोघांपैकी तू कोणाला मतदान करणार?
आता आप्पा बारणेंचे 2 टर्म ते खासदार होते, त्यांना 10 वर्षाचा अनुभव आहे. देशातली म्हणजे वातावरण त्यांना एक माहिती आहे, केंद्रात कसं काय असतं चालतं. जे लोकसभेचं आपण म्हणतो 543 जागा आहे, तिथे कसं वावरलं पाहिजे आणि कसं काय, यांना 10 वर्षाचा अनुभव आहे. तर संजय वाघेरे नवीन उमेदवार आहे, तरी आता बघू आपण कोण काय विकास करते, जाहीरनामा त्यांचा वाचू आपण. जे देशाच्या लेवलचे विकासाचे मुद्दे उचलून धरतील निश्चित त्यांना आपलं मतदान असेल.
पण आता तू कोणाला करणार?
आता अजून तरी काय ठरलं नाही, बघू त्यांचं काय विचार वगैरे, अंदाज घेऊ. महिन्याचा वेळ आहे आपल्याकडे, त्यानुसार आपण ठरवू. आता मी कसं युवा उमेदवार आहे,
नवीन चेहऱ्याला संधी द्यायचा आमचा प्रयत्न आहे. आप्पा 10 वर्ष होऊन गेलेले, आप्पांनी काय कामाचं काय आप्पांचं म्हणजे काय कुठं दिसत नाही आणि 5 वर्ष झाले आप्पा चांदखेडमध्ये आलेच नाही, म्हणून नवीन चेहरा संधी म्हणून वाघेऱ्यांना आम्ही सहकार्य करणार.
म्हणजे गावात एकदाही खासदार येऊन गेले नाही?
नाही, एकदा पण नाही आले.
मग तुम्ही आता संजोग वाघेरे यांच्या पाठीशी आहात?
हा, म्हणजे दुसरा पर्याय नाही म्हणून त्यांना.
काय सांगू, वाघेरेच आहे, आम्हाला आघाडीचाच माणूस पाहिजे.
आमच्या गावातली काय विकास होत नाही तर काय सांगणार तुम्हाला?
विकास केला ना मग आम्ही करू शकू ना.
10 वर्षामध्ये आता 10 वर्ष श्रीरंग आप्पा बारणे हे या मतदारसंघामध्ये खासदार होते, तर त्यांनी या आपल्या गावामध्ये कोणकोणता विकास केलेला आहे? ते इथं आलेत का?
केलंच नाही काय.
त्यांनी काहीच नाही केलं.
मग संजोग
नाही होत तर काय करायचं?
फक्त आम्हाला कसं आहे, आमचे गाव सुधारणे पाहिजे ना आम्हाला. आम्हाला या बसची सोमाटणे फाट्यापर्यंत आम्हाला सोय नाहीये इथं.
अच्छा.
इथून चांदखेड पासून तर सोमाटणे फाट्यापर्यंत अजिबात जायला सोय नाही आम्हाला.
अजिबात सोय नाही काय. मग काय करायचं आम्ही? मग सगळ्यांनी आम्हाला एक मताने मग आम्ही त्यांना हे करणार, विजय करू. कोण चांगले हे करेल ना त्यांना आम्ही.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.